अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्यातील सगळ्यात पहिला सण येणारा नागपंचमी. शुक्ल पक्षातील पंचमीला नागपंचमी हा सण साजरा केला जातो. ह्या सणापासूनच पुढचे सगळे सण येत असतात. नागपंचमी का करावी, कारण का केली जाते आणि काय खाऊ खाऊ नये आणि काय करावं, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मांडणी कशी करायची, घरच्या घरी आपण नागांची पूजा कशी करायची, तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. येत्या मंगळवारी एकोणतीस तारखेला नागपंचमी हा सण आपण साजरा करणार आहोत. श्रावण महिन्यातील सगळ्यात पहिला सण जो येतो तो नागपंचमीच्या सणापासून आपले सगळे पुढचे सण येत असतात. नागपंचमीची मांडणी कशी करायची तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाची स्थापना नंतर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा वाहून द्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी असे दोन नाग आणि त्या दोन नागांचे दोन पिल्ले काढायचे आहेत. तर आपल्याला ह्या पिल्लांचीही आपल्याला चारींची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सर जर समजा तुम्ही नागपंचमी साजरी करत असणार तर त्या दिवशी तुम्हाला फक्त नागपंचमीच्या दिवशी हा तुम्ही का फोटो लावू शकतात किंवा तुम्ही जीवितीची पूजा करणार असणार तर जीवितीच्या पूजेच्या दिवशी तुम्हाला म्हणजे शुक्रवारपासून आता आजपासून म्हणजेच श्रावणच्या प्र प्रत्येक शुक्रवारी आपल्याला जीवितीची पूजा करायची असते. जीवितीची पूजा करणं आपल्या बाळाच्या संरक्षणासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी आपण जीवितीची पूजा करत असतो. म्हणून तुम्हाला जर तुम्ही जर उपवास करत असणार जीवितीची तर तुम्हाला म्हणजे नागपंचमीच्या आगल्या आता आजपासून आपला श्रावण चालू झालेला आहे म्हटल्यावरती आपल्याला जीवितीचा पूजा करून आपल्या बाळाची बाळाच्या संरक्षणासाठी आपल्याला त्याची पूजा करायची असते. म्हणजे तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी असा फोटो लावण्याची गरज राहणार नाही. जर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये जर उपवास जीवितीचा उपवास करणार नसणार तर फक्त नागपंचमीच्या दिवशी आपल्याला हा असा फोटो लावायचा आहे आणि आपल्याला नागदेवतेची पूजा करून घ्यायची आहे. तर चला नागदेवतेची पूजा करून घेऊया. तर नाग नागदेवतेला आपल्याला हळदी कुंकू वाहून अक्षदा टाकून आपल्याला फुलं अर्पण करायची आहेत. आपल्याला फुलं अर्पण करून द्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला त्यांची फोटो लावून आणि त्यांची पूजा करायची आहे. तर आपल्याला त्याच्यानंतर ह्या जे आपण नागदेवता आहे त्यांना आपल्याला नैवेद्य काय द्यायचा आहे, तर नैवेद्यासाठी तुम्ही दूध अर्पण करू शकतात. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी आता ह्या ठिकाणी लाया, फुटाणे आणि गूळ तर ठेवलेला नाहीये, तर तुम्ही लाया, खोबरं आणि लाया फुटाणे आणि गूळ ठेवू शकतात. खोबरं फक्त आपल्याला गणपती बाप्पालाच नैवेद्य म्हणून आपण दाखवू शकतो. तर ह्या ह्याप्रमाणे तुम्हाला अशी मांडणी करायची. सगळ्यात पहिले तुम्हाला दिवा पेटवून घ्यायचा आहे, कारण की दिवा हा आपला अग्निदेवतेला साक्षक म्हणून आपण ही सगळी मांडणी करत असतो. म्हणून सगळी मांडणी करताना तुम्हाला पहिले दिवा लावायचा आहे आणि दिवा लावल्यानंतर मगच अशा प्रकारे तुम्हाला मांडणी करायची आहे. आणि त्याच्यानंतर सगळी तुमची मांडणी हळद कुंकू अर्पण झाल्यानंतर, फुलं अर्पण झाल्यानंतर त्यांना सगळ्यांना आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सगळ्यांना ओवाळून घ्यायचं आणि ओवाळल्यानंतर दीप धूप तुम्हाला तुम्ही अगरबत्ती पण ओवाळू शकतात. अगरबत्ती ओवाळल्यानंतर अशी अगरबत्ती ते सगळं असं ओवाळून नागदेवतेचं सगळ्या घरच्यांनी आशीर्वाद घेऊन आणि नमस्कार करून त्या दिवशी आपण नागदेवतेचा बारा वाजेनंतर ही पूजा सगळी तुम्हाला बाराच्या आधीच करायची आहे, बारा नंतर करायची नाही. आणि बारा नंतर जर तुम्ही ना उपवास करणार असणार तर, तर बारा नंतर हा उपवास सुटून जातो किंवा तुम्ही संध्याकाळी सोडू शकतात. हा ह्या दिवशी भावाचाही उपवास केला जातो आणि ह्या दिवशी भावासाठीही उपवास केला जातो. तर भावाचा उपवास का करतात आणि का केला जातो तेही मी तुम्हाला सांगते. नागपंचमीच्या दिवशी मांडणी कशी करायची, नैवेद्य कसा दाखवायचा, तर तुम्हाला समजलंच असेल. घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला नागपंचमी साजरी करायची आहे. आपण शहरात राहतो म्हणून आपल्याकडे वारूळ नाही आणि वारुळाची पूजा केली जात नाही. जे खेड्यामध्ये राहतात त्या ठिकाणी वारूळ असतं आणि त्या ठिकाणी वारुळाला जाऊन दुधाचा नैवेद्य अर्पण करून हळदी कुंकू लावून आणि त्या तशा प्रकारे नागदेवतेची पूजा केली जाते आणि घरीही केली जाते. तर आपल्याला शहरात असल्यामुळे आपण घरच्या घरी अशा साध्या सोप्या पद्धतीने आपण नागपंचमी साजरी करू शकतो. आणि वारूळमध्ये जेव्हा जेही खेड्यामध्ये जातात आणि खेड्यामध्ये असल्यामुळे डायरेक्टली आपण किंवा मग ज्याही वारुळामध्ये तुम्ही पूजा करायला जाणार तर त्यावेळेस आपण डायरेक्टली त्या ना वारूळ असतं त्याच्यामध्ये डायरेक्टली ज्या याच्यात दूध ओतत असतो, पण असं न करता ते चुकीचं आहे आणि तशा पद्धतीच्या तुम्ही अजिबात करू नका. डायरेक्टली त्या वारुळावरती किंवा त्या जे वारुळामध्ये ज्या ठिकाणी नागदेवता जात असतो किंवा बाहेर येत असतो ज्या होलातनं आपण डायरेक्टली त्याच्यामध्ये दूध टाकत असतो आणि तसं करणं बिलकुल चुकीचं आहे, म्हणून तशा प्रकारे तुम्ही अजिबात करू नका. तर त्या ठिक त्या दिवशी काय करू नये आणि काय करावे मी तुम्हाला आता वाचून सांगते की त्या दिवशी काय करावे. ह्या दिवशी आपल्या कुलाचाराप्रमाणे नागदेवतेची पूजा व नैवेद्य करावा. ह्या दिवशी सहसा काही चिरत दळत कांडत नाहीत.
त तवा चुलीवर ठेवत नाही. उकडी पदार्थ, मोदक, खीर, कानोले खातात. ह्या दिवशी कोणाची हिंसा करू नये. नागाच्या प्रतिमेला दूध, लायांचा नैवेद्य ह्या दिवशी दाखवला दाखवतात. पृथ्वीवर फक्त एकच दिवस नागाची पूजा होते. इतर वेळी त्यांची प्रतिमा, मूर्ती घरात पूजत नाहीत, कारण पृथ्वी शेष नागाने डोक्यावर धारण केली आहे, म्हणून पृथ्वीच्या डोक्यावर नागाला ना नागाला बसवू नये अशी धारणा आहे. म्हणून तुम्हाला सांगते की नाग देवतेची पूजा फक्त नागपंचमीच्या दिवशीच केली जाते. इतर वेळेस तुम्ही नागदेवतेची पूजा करणं करणं चुकीचं आहे. म्हणून तुम्ही नागदेवतेची नागपंचमीच्या दिवशीच पूजा करा करावी. आणि ह्या दिवशी आपण भावासाठी उपवास करत असतो. बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी अशी प्रथा आहे की भावासाठी उपवास केला जातो. काही ठिकाणी भावासाठी उपवास करण्याची करण्याची प्रथा नसेल, पण काही ठिकाणी भावांसाठी उपवास केला जातो. हा उपवास तुम्हाला सोमवारी धरायचा आहे आणि मंगळवारी तुम्हाला जर सोडायचा असेल तर मंगळवारी तुम्ही बारा वाजता नागदेवतेची पूजा करून किंवा सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकतात. पण शक्य तर तुम्ही मंगळवारच्या दिवशी संध्याकाळीच हा उपवास सोडला तर चालेल. म्हणून सांगते की सोमवारी ज्या ठिकाणी जशी प्रथा असेल तशी तुम्ही करू शकतात. काही ठिकाणी उपवास करण्याची प्रथा नसेल तर तुम्ही त्या दिवशी करायची नाही आणि उपवास करायची प्रथा असेल तर तुम्ही सोमवारी उपवास करून मंगळवारी संध्याकाळी तुम्हाला सोडायचा आहे. आणि ही पूजा जी आता तुम्हाला दाखवली, ही पूजा मांडणी ही तुम्हाला सकाळीच बाराच्या आत आपल्याला ही मांडणी आणि नागदेवतेंची पूजा करायची आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी आवर्जून ही पूजा अंग पूजा आंघोळ वगैरे करून झाली की अशा प्रकारे तुम्ही मा पूजा मांडणी करू शकतात. तर नागदेवतेच्या आपण नागपंचमीच्या दिवशी किंवा ह्या दिवशी भावाचा उपवास का केला जातो, आपण आजच्याची कथा मी तुम्हाला सांगते. तर कथा काय आहे की नागपंचमी भावासाठी उपवास करण्याची प्रथा आहे, कारण ह्या दिवशी नागदेवतेची पूजा करून भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखसमृद्धीची प्रार्थना केली जाते. अनेक ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी पै पहिला आपल्या भावासाठी उपवास करतात आणि ह्याच ह्या मागचे अनेक कथा आणि धार्मिक श्रद्धा आहे. तर कथा अशी आहे की नागपंचमीच्या दिवशी भावासाठी उपवास करण्यामागे अनेक कथा सांगितल्या जातात. त्यापैकी एक प्रसिद्ध कथा म्हणजे सत्येश्वरी देवीची. सत्येश्वरी देवी एक भाऊ होता, त्याचं नाव सत्येश्वर होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वराचा मृत्यू झाला, म्हणजेच नागपंचमीच्या आदल्या दिवशी त्यांच्या भावाचा मृत्यू झाला. त्यामुळे सत्येश्वरी देवीने नागपंचमीच्या दिवशी उपवास करून आपल्या भावाला परत जिवंत करण्याची प्रार्थना केली अशी मान्यता आहे. म्हणून मग हा उपवास केला जातो. म्हणून ज ज्यांच्याकडे ही प्रथा असेल त्यांनी हा उपवास करा, ज्यांच्याकडे नसेल त्यांच्याकडे तुम्ही नाही करू शकत. तर आजची मांडणी आणि आजची सेवा.
स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.